योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जो हमला करण्याचा जो कट रचला गेला, काल जालन्यामध्ये संशयितांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. तर या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून श्री संघर्ष योद्धा सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटील, 6 कोटी मराठ्याचं काळीज, आरक्षणाचे जनक आणि मराठ्याचं दैवत यांच्यावर ज्यांनी हमला केला असेल, ज्यांनी कट रचला असेल, त्यांना तात्काळ त्यांची SIT मार्फत चौकशी करून त्यांना तात्काळ त्याची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी सिल्लोड तहसील कार्यालय या ठिकाणी सकल मराठा बांधवाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
संघर्ष योद्धा, आमचे आरक्षणदाता सन्मान्य श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट ज्या ज्या समाजकंटकांनी, ज्या ज्या समाजद्रोह्यांनी रचला, त्यांना सरकारने लवकरात लवकर तात्काळ अटक करून त्यांना फाशी देण्यात यावी व तसेच असे सदरील घटना करण्याची कोणी हिंमत करणार नाही असा कायदा आणून त्यांच्या अंतर्गत त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व आमचे मनोजदादा संघर्ष योद्धा यांना Z+ security लागू करण्यात यावी, असे आमच्या सकल मराठा बांधवातर्फे सरकारला विनंती करण्यात येत आहे.